नमस्कार मित्रांनो, जसं की आपण बघतोय दोन दिवस झालं एकोणतीस चार दोन हजार पंचवीसपासनं महाजनकोचे हॉल तिकीट हे आपल्याला डाउनलोड करता लिंक ओपन झालेली आहे. तरी आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला असेल की हॉल तिकीट कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे, तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनच्या नोटिफिकेशनला ऑल करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊयात की आपल्याला महाजनको हे हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला महाजनको या I B P S या वेबसाईटवर येण्या यायचं आहे. तर तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंकसुद्धा देतो. जर लिंक नसेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि ज्यांना कुणाला लिंक माहिती आहे त्यांनी डायरेक्ट ओपन करायचा इंटरफेस. आणि पहिली गोष्ट, मोबाईलवरून डाउनलोड कसं करायचं ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. मोबाईलवरून अशा करता डाउनलोड होत नाही आहे, कारण की आपण उभा जर मोबाईलमध्ये स्क्रीन ठेवली तर आपल्याला ही साईट ही जी आहे ना ओपन होत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्याला रोटेट करून इंटरफेस दिसल्यानंतर मित्रांनो आपल्याला सर्वात प्रथम आता आडवी स्क्रीन केल्यानंतर असा इंटरफेस आपल्यासमोर दिसेल मित्रांनो. आणि आपण या ठिकाणी जर असेल तर आपल्याला मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, यात थ्री डॉटवर क्लिक केल्यानंतर डेस्कटॉप साईडवर क्लिक जर केले तर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल मित्रांनो. तर आपल्याला याच्यापुढे आता चला पुढली प्रोसेस मी तुम्हाला सांगत चालतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे लक्ष द्यायचं आहे, आपल्याला इथे लॉग इन या ऑप्शनवर जायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी दिसतो ना आपल्याला राईट साईडला, तर या ठिकाणी आपल्याला इथे पहिल्यांदा लँग्वेज सिलेक्ट करायची. आपण इंग्लिश केली तरी चालेल, मराठी केली तरी चालेल, आपण तुमच्या हिशोबानं. या ठिकाणी आपण लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो जसं की आपल्याला मॅसेज तर पडलाच असेल, एकोणतीस तारखेपासून मॅसेज पडायला सुरू झालं आहे, कुणाला तीस तारखेला पडला असेल, कुणाला एक तारखेला पडला असेल. तर मित्रांनो आपल्यानंतर जो रजिस्ट्रेशन नंबर आहे आपल्याकडे किंवा रोल नंबर आहे, जो मॅसेज पडला असेल तो पण असेल, आणि आपण ज्यावेळेस फॉर्म भरला होता त्यावेळेस आपल्याला मेल पडला होता तर मेलसुद्धा आपल्याकडे असेल. तर मित्रांनो जो आपल्याला रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, तो आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. तर मी या ठिकाणी मी पहिलाच केला होता, सेव्ह केला होता, त्यामुळे माझा आपोआप ह्या ठिकाणी सबमिट झालेला आहे रोबोटिक ऑप्शनमुळे. तर मित्रांनो जसं की आपल्याला या ठिकाणी आता ह्या ठिकाणी पासवर्ड टाकायचा, आपल्याला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. तर लक्ष द्या, त्याच्यामध्ये आपल्याला पेज द्यायचा नाही आहे. जशी तुमची जन्मतारीख असेल, जशी कुणाची असेल वीस आठ दोन हजार चार, त्याच्यामध्ये आपल्याला पेज द्यायचा नाही आहे मित्रांनो, आहे तसेच टाकायचे बिना पेज देता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी कॅप्चा फिलअप करून घ्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला कॅप्चा फिल करून अशा प्रकारे कॅप्चा फिल केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन या ऑप्शनवर जायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवर गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस ओपन झालेली दिसेल मित्रांनो. तुमचं जसं की हॉल तिकीटच दिसेल मित्रांनो. या प्रकारे आपण आपण बघू शकतो हॉल तिकीट आपल्याला जनरेट झालेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, क्लिक क्लिक टू प्रिंट. तुमच्याकडं कशावर करत असाल मोबाईलमध्ये क्लिक क्लिक टू प्रिंट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे I B P S in से या ठिकाणी असा ऑप्शन येईल. या ठिकाणी आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला प्रिंट ह्या ऑप्शनवर येईल, प्रिंट हे ऑप्शन पण येईल आणि दुसरं या ठिकाणी थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि आपल्याला सेव्ह पी डी एफ अशी करायची आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला सेव्ह करायचे आहे त्या ठिकाणी आपण पी डी एफ आपण हॉल तिकीटची सेव्ह करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, ह्या सक्सेसफुली हे आपल्याला हॉल तिकीट डाउनलोड झालेलं आहे. अशाच नवीन व्हिडिओ करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनच्या नोटिफिकेशनला ऑल करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढल्या.